जीवनात सानिध्य स्त्री नाही, काय अर्थ आहे त्याला? काय मजा आहे का? स्त्री नसलेल्या पुरुषांमध्ये चैतन्यच राहत नाही, निघून जातं ते. काही माणसांना आई नसल चैतन्य नाही, आई असल पण पत्नी नाही चैतन्य नाही, पत्नी आहे बहीण नाही चैतन्य आहे का? बहीणही आहे पण मुलगीच नाही, काय करायचं त्या पुरुषाला? मुलगी नाही ना. आणि ज्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये मुलगी असती, याच्यासारखा आनंद जगात दुसरा कुठंच नसतो. तुम्ही पाहिलं असेल, आत्ता सध्या मुली बदलल्यात. आत्ता ह्या काळामध्ये वकील चांगले आले, अभ्यास त्यांचा वाढला, म्हणून वकिलानं भावाच्या हिशेनं भा बहिणीला जमीन वाटून द्यायला सुरुवात केल्यापासून ते प्रेम नि निघून गेलं. ते प्रेम आत्ता गेलं, ते आत्ता आता. आणि ते प्रेम कधी होतं माहिती का? पूर्वी तसं प्रेम सफळ व्हायचं. बहीण एकदा गेली फक्त विधीसाठी सणाला माहेरात यायची, बहिणीला स्वार्थच नव्हता. आता तो स्वार्थ वाढला, आत्ताचा काळ वेगळा आला. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, काळानुसार जे लोक बदलतात ते वेगळे, पण आपल्या आईसाठी आपल्या वडिलांसाठी जे माणसं आयुष्यभर एक वेगळं चैतन्य घेऊन निर्माण होतात. तुम्ही पहा, आई, मी आता माग मागच्या दोन तीन दिवसापूर्वी कुटुंबामध्ये आलो होतो, राक्षे कुटुंबामध्ये. एक आठवण सांगितली आईंनी, आईंची, की ते म्हटल्या आप्पांकडे इकडं राहायचं किंवा मास्तरकडे आतमध्ये राहायचं तर मी रस्त्याच्या कडेला का राहते, तिकडे का बरं वाटतं की रस्त्याच्या कडेला घर आहे, कोणीतरी एखादा माणूस येतो अनोळखी, काय उचलून नेईन, मी जर घरी असले तर ते समाधान वेगळं आहे. म्हणजे माझ्या वृद्धापकाळामध्ये सुद्धा माझ्या मुलाचं हित पाहणारी किंवा मुलाचं हित करणारी कोण असेल तर ती आई आहे. मुलं सगळे सारखे आईला. काही मुलांना फरक वाट, मुलांना काय वाटतं, आई इकडं प्रेम करते तिकडं. आईला नदीला सगळे सारखे आहेत. नदीला काय करायचंय, वाघही आला तरी पाणी, त्याच्यामध्ये सापही आला तरी पाणी, आणि एक सात्विक पुरुषही आला तरी त्याला पाणी. पाणी देण्याचं काम कोणाचं आहे? नदीचं आहे. आणि म्हणजे तुमच्या आमच्या जीवनामध्ये आई एक नदी आहे, आई एक गाय आहे. आई जर जीवनामध्ये असली का तो वेगळं चैतन्य प्रत्येक पुरुषाच्या मनात निर्माण होतं. म्हणून आई पाहिजे. आई नसेल तर जीवनच नाही. आपल्या जीवनामध्ये नेमकं काय होतं माहिती आहे का, आई आहे वडील आहे तोपर्यंत प्र प्रेम असतं. तुम्ही पहा, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठावा आता लोक म्हणतात, पण आळंदी तेच ज्ञानोबराच्या झोळीमधल्या पिठामध्ये शेण टाकायची, आळंदीच ना. आणि आता आळंदीमध्ये सगळे जय जयकार करतात, पण त्या पिठाची भाकर न करू देणारे लोक कोण होते? तेच काळात समाधान नाही.
म्हणजे गेल्याच्या नंतर सगळी कीर्ती शिल्लक राहते, पण जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत कीर्ती राहिली पाहिजे. तुम्ही आम्ही आहेत त्याची किंमत कळली पाहिजे. तुम्ही पहा, उत्तमची उरे कीर्ती मागं असं म्हणतात आपण. मुलं सगळ्यांना असतात, पण काही मुलं कीर्तिवान असतात. आता काय आपण जन्माताच आपण धनवान नाहीत निर्माण होत, ते आपल्या कर्तव्यावर अवलंबून असतं. कुणी कोण असन, कुणी कोण असन. तुमच्या पाठीमागं सगळी संपत्ती आहे. मागच्या काळामध्ये सगळं होतं, संपत्ती होती, धन होतं, कोट्यावधी रुपये पडलेले होते, पण ऑक्सिजन नव्हता. होता का? बरं, तुम्ही किती पैसे देऊन सिलेंडर मिळत नव्हता, ऑक्सिजन नसल्यामुळं माणूस गेला. याचं उत्तर कळलं का? संपत्ती काही काळात कामाला येत नाही. सिलेंडर तयार आहेत, फक्त त्याचा व्यापार करणारे लोक, म्हणजे ती सिलेंडर किती महाग जाईल ह्या दृष्टिकोनातून काही लोकांनी त्याचा व्यापार केला. म्हणजे ऑक्सिजनचा सुद्धा व्यापार करणारे लोक आहेत, म्हणजे मरणावर टपलेले आहेत काही लोक. दुसरं उदाहरण देता येईल, सिलेंडर ते टाकीचा गळती सुरू झाली आणि ऑक्सिजन कमी झाला म्हणून नाशिकला किती चौदा सोळा का पंधरा लोक मेले. हे तुमच्या जीवनामध्ये ऑक्सिजन किती महत्त्वाचा आहे हे काय ह्या काळात कळलं. शरीर किती महत्त्वाचं आहे हे आत्ता कळतं. दोन वर्षापूर्वी आम्ही सगळे कीर्तनकार महाराष्ट्रभर फिरायचो. काही कीर्तनकारांना अहंकार होता, काहीला नव्हता, काहीला गर्वी होतं, काही पैशावर मोजायचे, काही म्हणायचे मला शिल्लक नाही. ह्या दोन वर्षात सगळ्यांचाच अहंकार, कार्यक्रमच नाही राहिला. कोरोनानी प्रत्येक माणसाला जगण्याचा आनंद शिकवला. तुम्ही कोण आहात हे कळलं. संपत्तीला, धनाला जी माणसं किंमत द्यायचे ती शरीराला किंमत द्यायला लागले. शरीर महत्त्वाचं ठरलं, सगळं बाजूला. पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह निघल्याच्या नंतरचा प्रेमाचा संबंध कसा असतो हे कधी कळलं? पॉझिटिव्ह निघल्यावर कळलं. संगमनेरला किंवा अकोल्याला आल्याच्या नंतर ज्यावेळेस टेस्ट होते त्यावेळेस ते रिपोर्ट येतो किंवा ते मधला माणूस सांगितला जातो. आम्ही दांदरपळला गेलतो, माझ्यासोबत दोन माणसं होते, दोघांची चाचणी झाली, एक पॉझिटिव्ह निघाला आणि एक निगेटिव्ह निघाला. एक माझ्यासोबत घरी आलं आणि एक तिथूनच संगमनेरला गेलं. मी घरी आलेल्याला म्हटलं तुम्ही माझ्यासोबत का आलात? ते म्हणे मी निगेटिव्ह आहे. मग तुम्ही त्यांच्यासोबत मगाशी आलतात, आता का नाही? आता ते कोण आहेत? पॉझिटिव्ह आहे. जोपर्यंत तो कळत नाही तोपर्यंत त्याच्यावर प्रेम आहे. कळायला लागलं, प्रेम संपलं. हा साप आहे हे कळलं, दूरी आहे तोपर्यंत भास आहे, पण साप आहे कळल्यावर काठी घेतं माणूस सापाला मारायला. म्हणजे काठी का घेतं की आता त्याला मारलं तरच बरं आहे, नाही तर तो सर्पदंश झाला तर आपलं जीवन बर्बाद होईल. याचं उत्तर असं आहे, विषाणू हा नकळतपणे मानवनिर्मित असल्यामुळं लवकर जात नाही. हे निसर्गनिर्मित असता तसा शास्त्रज्ञाने त्याच्यावर मात केली असती, पण हा कसा आहे, मानवनिर्मित आहे. माणसंच माणसाचा वैरी झाले. म्हणून सगळ्यांना विनंती करतो की काळानुसार नुसार ह्याही काळामध्ये प्रवचनं कीर्तनं करणं तेवढं सोपं राहिलं नाही. माईक घ्यायचा म्हणजे त्याला सॅनिटायझर मारणं आलं, नाही घेतलं तर बाबाच पॉझिटिव्ह निघाय बसला, हे एवढं अवघड आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आईला काही नाही. आईचं प्रेम ही काही केलं तो पॉझिटिव्ह निघू द्या पोरगा, आई म्हणणार मला भेटायचं आज. आपण जर म्हटलं आई अहो तुमचा मुलगा पॉझिटिव्ह आहे, आई म्हणणार असू दे माझं तरी काय होणार आहे. पण ते प्रेमाचा अंत झाला. आणि म्हणून तुकाराम महाराज किंवा सगळ्या संतांनी तुम्हा आम्हाला उपदेश करून समाजाचं प्रबोधन घडवलं, समाजाला प्रबोधन केलं. आणि समाज जर कशामुळं घडला असेल तर ती संतांचा एक वेगळा इतिहास आहे. आणि म्हणून मातापित्यांना प्र सगळ्यांना विनंती करतो, जो तुम्ही आपण सगळेजण आईच्या उदरात जन्माला आलो, याच्यानंतरची प्रक्रिया सुरू झाली, पुन्हा पुन्हा पुढं पुढं वंश परंपरा वाढत गेली, वंशातले लोक मोठे होत गेले, परंपरा भरपूर पुढे गेली, पण ज्याचं मूळ आहे ते आईच आहे. त्याचं सगळ्यांचं मूळ असेल तर ती आई आहे. झाडाच्या मुळाशी महत्त्वाचा संबंध आहे, मूळ म्हणजे महत्त्वाचं आहे. तुम्ही पहा, मुळाला पाणी गेलं तर ते पाणी नारळापर्यंत जातं, पण नारळातलं पाणी कशा पद्धतीनं गेलं कळत नाही, पण त्याची परंपरा संस्काराची आहे, त्याची परंपरा एक वेगळ्या दिशा जगणारी आहे. म्हणून ह्या सगळ्या परंपरेला अनुसरून जर आपलं जीवन असेल त्याच्यासारखा आनंद, याच्यासारखं सुख समाधान कुठं नाही मिळत. ह्या काळामध्ये आईचं जाणं झालं, त्या काळामध्ये असा काळ आहे, तरी पण ह्याही काळामध्ये जात असताना त्यांना त्यांचा तृप्ती मिळावी, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या उपकारातून उतराई व्हावं. तुम्ही पहा, अनेकांना असं वाटतं आई जाऊ नये, अनेक प्रत्येक स्त्रीला असं वाटतं. तुम्ही पहा, माहेरामध्ये काही नसावं पण आई असावी असं मुलांना मुलींना वाटतं. तुम्हाला मागचं उदाहरण देईन मी. ज्ञानोबाराय म्हणतात, माझ्या जीवनामध्ये सगळं गेलं, गाव कोपलं, एक नीट बोललं नाही आम्हाला गावातलं, पण आमच्या आईनं आमच्यावर केलेले संस्कार, वडिलांनी केलेले संस्कार आमच्या कामाला आले आणि त्याच्यामुळं जीवन आमचं बदललं. तुम्ही पहा बरं, ज्ञानोबारायच्या जीवनामध्ये एक दिवस तर असं घडलं की चांग वटेश्वरच भेटायला आले. एवढा मोठा ज्ञानी पंडित जर भेटायला येतोय की ज्यानं चौदा वेळेस यम परत पाठवलं त्यांना कसं भेटायला जायचं, म्हणून त्या काळात चालविली जड भिंती आपण म्हणतो ना. पण ज्ञानी पुरुषाचं काम आहे. आपल्या जीवनामध्ये तसं नाही. राजा दशरथाला चार पोर आहे, पण अंतकाळाला एकही जवळ नाही. रावणाकडे हजारो आहेत, पण मरताना राम समोर आहे, एकही जगलं नाही. तुमच्या आमच्या जीवनामध्ये काही माणसं, आता रावणानं चोरीच केली होती, सीता चोरून पळवून नेणं चोरीच करणे ना, तरी त्याला मोक्ष आहे. आणि ज्याच्या पोटी जन्माला आले त्याला ते तळतळ करून गेले. त्याला सुंदर उदाहरण आहे, तुम्ही कोणत्या गोष्टीवर प्रेम करता त्याला किंमत आहे. दशरथ राजानं जास्तीत जास्त प्रेम कैकेयीवर केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरात पण घडलेली घटना अशीच आहे. आठ राण्यापैकी सोयरा राणी साहेब कोण होत्या? महाराणी. सगळ्या राण्यांचं वेगळं आणि सोयरा राणी साहेबाचं वेगळं अवस्था होती. काही घटना महाराजानंतर सुद्धा त्यांना सांभाळल्या. महाराज होते लढाईला गेल्यावरही त्या सांभाळायच्या, पण पुतळा राणी साहेबामध्ये आणि सोयरा राणी साहेबामध्ये फरक होता. पुतळा राणी साहेबांना स्वार्थ नव्हता. पोटी मुलगा नसताना सवतीचंच माझं म्हणणारी माता होती. सोयरा राणी साहेबांकडे असं होतं की थोडं तरी दुसऱ्याचं, म्हणजे दुसऱ्याचं ऐकणं थोडा स्वभाव नसावा माणसाचा. पंडितांनी त्या मंत्र्यांनी इतकं कान भरले की शंभूराजाच नको वाटायला लागले. कुणाला? सोयरा राणी साहेबांना. इतका मोठा धोका आणि महाराजांच्या घरी होतंय, आपल्या घरी तर होणारच. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे सम्राट आहेत, भारताचे सम्राट असणारे, भारताचे निर्माते असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या घरामध्ये सुद्धा असं घडतं, ते आपल्या घरात का नाही घडणार? जसं कैकेयीला वाटत होतं राम वनवासाला जावं, सोयरा राणी साहेबांनाही वाटायचं शंभूराजांना दक्षिणेत जावं आणि बाळराजांना स्वराज्य मिळावं. भरताला राज्य मिळावं आणि रामाला वनवास मिळावा. भरतानं राज्य स्वीकारलंच नाही, बाळराजांना राज्य स्वीकारलंच नाही. फरक असाच आहे. फक्त रामायणामध्ये आपण ऐकलं आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या घटना सांगताना महाराज लोकांनाही सांगितलं पाहिजे आमचे महाराज कसे होते. काही राण्या वेगळ्या असतात, पण सोयरा राणी साहेबांमध्ये प्रत्येक वेळेस त्यांचे कान भरल्यामुळे शंभूराजाचा दोष उघडा पडायचा, चांगुल पण नाही. नवव्याच वर्षी महाराजांच्या सांग सांगण्यानुसार मिर्झा राजा जयसिंगच्या छावणीत कोण राहिलं? नवव्या वर्षी शंभूराजे. आज तरी आपण आईचं गेल्यानंतर दहावा करतोय. आता जे हा दहावा आहे ना, आईचं गेल्यानंतर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पोटच्या पोराचा दहावा जिवंतपणे घातला होता त्या काळात.
कारण ते आग्र्याला गेल्याच्या नंतर औरंगजेबाने ते तावडीत सापडल्याच्या नंतर ते इतकं त्रास द्यायला सुरुवात केलं की महाराजांना तिथून निघावं कसं, काय करावं कसं, म्हणून महाराज आजारी पडल्याचं नाटक करावं लागलं. शंभूराजांनी सगळ्या नगरीमध्ये पेढे वाटायचं एक नाट्य केलं. ते पेढे वाटायचे म्हणून पेढ्याचे पेठारे जसे जसे मोठे वाढत गेले ते एका पेठारेत बसून महाराज कधी परत आले हे यांनाच कळलं नाही. महाराज निघून येत असताना महाराजांनी शंभूराजांना मथुरेत ठेवलं होतं आणि महागारी आल्याच्या नंतर सगळ्या नगरीत, सगळ्या स्वराज्यात अशी बातमी पसरली की शंभूराजे मारले गेले. का? त्याचं एकमेव कारण आहे, जर नाही बोलावं तर शंभूराजांचा घातपात होतोय. शंभूराजे ज्यांच्या घरी ठेवले होते ते ब्राह्मण कुटुंब होतं, त्या काळात कोणता, पण स्वार्थी लोक किती असतात पा. इकडं बातमी अशी पसरली आहे की शंभूराजे गेलेत, मग त्यांचं लगेच ती प्रतिकात्मक चित्ता रचली, त्याचं सावडणं झालं, सुतक पाळल्या गेलं, जिवंतपणे सुतक. शंभूराजे ज्या रस्त्याने येते त्या रस्त्यावर त्यांना चौकीवर अडवलं, ते पेढे वाटत होते, म्हणले महाराजांचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोरगा मारला गेला, हे घ्या पेढे. आणि शंभूराजांना ती खायला मिळाली. याला उत्तर कळलं का? समाज आहे. जिवंतपणे धावा असल्यावर कसा कावळा येईन सांगा बरं मला, येईन का कावळा? सगळे लोक वाट पाहत होते कावळा येणार येईना म्हणून. प्रत्येक माणूस पाया पडायला जात होतं घरातलं, कावळा येत नव्हता. पण त्याच्यामध्ये महाराजांनी आऊसाहेबांचं जीवन प्रसन्न होतं, पण आऊसाहेब शंभूराजाच्या दुःखानं हीनदीन होतील म्हणून शंभूराजांच्या दुःखा दुःखाची बातमी नकळतपणे शंभूराजे आहेत हे सांगितलं आऊसाहेबांना. त्याच्यानंतर आऊसाहेब चांगल्या जगल्या. मला सांगायचं काय कळलं का? जिवंतपणे धावा. आणि त्या विधीला ब्राह्मण आहेत सगळे, पण पिंड स्पर्श करायला कावळाच येत नाही, येईल कसा? याला उत्तर असं आहे, आपल्या जीवनामध्ये आपल्यावर कितीही संकट आलं तर ते संकटावर संकटावर मात करणारी शक्ती आपल्या हृदयात आहे. आपण थोडं सावध झालं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये कुणी असावं कुणी नसावं, पण आई असावी, बहीण असावी. आणि ही स्त्री एक नारी आहे, आदिशक्ती आहे. आणि त्या स्त्रीच्या जीवनामध्ये आलेला त्याग तुम्ही पहा बरं, कोणताही मोठा पुरुष असेल, कोणतेही पुरुष असतील, मोठे महापुरुष असतील, आजच्या काळामध्ये आमदार साहेब असतील, मंत्री असतील, पंतप्रधान असतील, तालुक्याचे सगळे जिल्हे मोठे मोठे माणसं असतील, त्यांच्या प्रत्येकाच्या पाठीमागं आई आधार आहे. आई महत्त्वाची. आई नसेल तर त्यांच्या जीवनाला अर्थ नाही, स्त्री नसेल, पत्नी नसेल तर जीवनाला अर्थ नाही. आणि म्हणून प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागं स्त्री आहे, आदिशक्ती आहे. बघा तुम्ही भगवान शंकराच्या जीवनामध्ये सुद्धा जर आदिशक्ती नसत्या तर काय खरं होतं? तुम्ही पाहिलं असेल, माहेरात गेल्याच्या नंतर शंकराला जागा नाही, भगवान शंकरांना जागा नाही म्हणून सतीनं त्या अग्निकुंडात उडी मारावी. त्या काळातल्या स्त्रिया आहेत त्या. आता ते घडणार नाही. आपण जर कधी लग्न समारंभात किंवा कुठं गेलो ना, आपल्या पतीला जर आपल्या माहेरच्या मंडळीनं बोललं नाही तर राग येतो महिलांना आत्ताही. पण ते थोडं आहे, ते त्यांच्यासारखं नव्हतं किंवा सतीसारखं डायरेक्ट अग्निकुंडात उडी मारायची. एवढं सोपं काम आहे का? म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुद्धा आई ही अधिष्ठान आहे आणि रक्षे कुटुंबामधली माता, त्यांच्यानंतर त्यांचं जीवन म्हणजे गुरुजींच्या नंतर त्यांना केलेला हा सगळा परिवार सांभाळलेला त्याग. तुम्ही पहा, पतीनंतर जुन्या स्त्रिया आहेत त्या, आताच्या स्त्रियांमध्ये फरक आहे. पती गेल्याच्या नंतर तीन तीन मुलं मोठे करायचे, मुलांचं शिक्षण करायचं, लहानाचे मोठे पोरं करायचे. आता ते काळ राहिला नाही, आत्ताचा काळ थोडा बदलला आहे. मागच्या काळामध्ये महात्मा फुलेंच्या घ घरीसुद्धा अशाच अवस्था होत्या की महात्मा फुलेंच्या घरामध्ये सगळं होतं, पण वडिलांपाशी असलेलं अज्ञान दूर करायचं काम ज्योतिराव फुलेंनी केलं. वडिलांना शेतीचं ज्ञान होतं, पण ही जी भोळ्या कल्पना अंधश्रद्धा होत्या त्यांच्या घरामध्ये सुद्धा. त्यांच्या घरात एक पंडित यायचं रोज, केशव भट्ट नावाचं, कशाला? पूजा करायला. ह्यांना आणलेले फुलंसुद्धा त्यांना पाणी टाकायचं, वर पाणी शिपडून पुन्हा त्या फुलांचा देवाला व्हायचे. म्हणजे तुमच्या आमच्या आम्ही तोडलेले फुलंसुद्धा देवाला असे चालत नव्हते त्या काळात, इतके अज्ञान पण होतं. पण अशाही काळामध्ये ज्ञान घडवलं, ज्ञान ज्ञानाचं ज्ञानदान केलं. ही त्या काळातले त्यागी पुरुष आहेत. अनेकांच्या जीवनामध्ये अनेक त्याग आहेत. आपल्या जीवनामध्ये तसं घडलं जातं. आपल्या भागामधली परिस्थिती चांगली आहे, परि परिसर चांगला आहे. मी अकोला तालुक्यात किंवा संगमनेर तालुक्यातच का थांबलो? इथले विचार श्रीमंत आहेत. माणसाचे विचार श्रीमंत असले की जीवन बदलतं माणसाचं. विचार जर दरिद्री असेल तर माणूस श्रीमंतीनं कितीही मोठा असून काय करायचं? संपत्तीनं माणूस मोठा असावा, पण विचारानं त्याच्याही पेक्षा मोठा असावा, त्यावेळेस त्या माणसाचं जीवन घडतं महाराज. विचार श्रीमंतीलाही महत्त्वाची. ह्या भागामधली विचार श्रीमंती सगळ्यांच्या कामाला आली, तुम्ही पाहिलं असेल. आणि म्हणून मुलांच्या जीवनामध्ये आईचंच जीवन, वडिलांचं जीवन वेगळं असतं. तुम्ही पहा, कोडतं फाटलेलं असू द्या शर्ट, तरी शर्ट जरी फाटलेला असला तरी बाप लाजत नाही. किती काळामध्ये, काही काळामध्ये माणसांना तुम्ही पहा दिवाळी होत नव्हती, दिवाळीचा सणच होत नव्हता, त्याही काळामध्ये मुलांना दिवाळी आ, साठी आणले म्हणजे आणलेलं सामान किंवा गोडधोड आणलेलं ही वडिलांचे उपकार होते. वडील जर घरात नसतील तर आपल्या घरामध्ये मुलांना काय कोण आधार देणार, कशा पद्धतीनं आधार मिळणार? आमच्याकडे अशा काही स्त्रिया आहेत महाराज, बैलगाडी हाकणारी स्त्री आहे. आता तुम्ही तर पाहता इथं बैलगाडी हाकणाऱ्या, ह्या थोडे वेळ शेतीमध्ये आऊत शेती पूर्णपणे करणारी स्त्री आहे, फवारणी करणारी स्त्री आहे आजही पती गेल्याच्या नंतर.
आज तर असं झालंय की दोन्ही आईबाप गेल्यामुळं मुलं मुलं अनाथ आहेत, वनवास आहे. ह्या कोरोनाच्या काळामध्ये एकेका घरातले दोन दोन पोरं गेलेत. पण याला सुंदर उदाहरण आहे, कोणत्याही संकटावर मात करणारी शक्ती प्रत्येकाच्या हृदयात आहे. प्रत्येक दुःख माणसाचं निघून जातं. बघा तुम्ही, प्रत्येक दुःख जे जातं, एकही दुःख माणसाजवळ राहत नाही. पण त्याचं जीवन त्यानं स्वतः कर्तव्यशील बनवलं की जात असतं. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या जीवनामध्ये कोपला पाटील गावाचे हे लोक आहे, एक मला भीक सुद्धा कोणी वाढत नव्हतं, माझ्या घरातले अन्न अन्न करता माणसं गेले, पण मी देवाला काही मागितलं नाही. आपलं काय होतं, कधी कधी आपण देवाला